उद्या पडंका नाही म्हणतो, परवा पडंका नाही म्हणतो. त्याला सारं कळतं, पण याचं मुंडकं हल्ला लागतं, एवढं काय कळतं. हुशार आहे, झपक्यात गटलंय. हे सिस्टीमवर असतंय, सिस्टीमवर. पार्वती मंडप साऊंड सर्व्हिस यांच्या संग असते, पण लय झपक्यात गटलं. पुडी खाऊन थुकलं आधी, रट्टावून थुकलं. मी सरकारी कुत्रे वासनी माणसं ओळखीतो. यांनी पुडी हाणली आधी आणि पुडी हाणल्यावर मम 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 केलं. त्याला वाटलं बाबाच्या तोंडात जाईल आणि मग पाणी घेतलं, गोळा केलं आणि पुन्हा आली झपक्यात घेतलं. सफरचंद कसं आहे आता याच्यावर मी बसणार आहे, वरती मी बसणार आहे. मग वजन काय जास्त नाही भागत राव, 1 क्विंटल 2 किलो आहे. मी वकील साहेब पहिलं 65 किलो होतो, आता 1 क्विंटल 2 किलो का झालो? पहिले मी वकील साहेब घरचं खायचो, आता बाहेरचं खातो. आता भागवतरावच्या घरी नाश्ता दिला ताईनं, फराळाचं भरपूर दिलं, अगदी पाहिजे असं पोषक किती बी खा. आम्ही काहीतरी मागं ठेवा ना त्यांना प्रसाद म्हणून सगळंच खाऊन घेतलं गर्दी गुडची. असे आम्ही वाघ खंबीर. आमचं सरकारी कुत्रं 4 माणसं खातं एकलं, नाव माहेर येत आहे लोक म्हणजे हेच जास्त खातं, मी जास्त खात नाही, जास्त हे खात आहे. काय नंदीची कमाल. खरं सांग बाबा, भाव कधी वाढते कपाशीचे, सोयाबीनीचे, डाळिंबाचे, मोसंबीचे? यंदा वाढते का नाही म्हणतो, पुढच्या वर्षी वाढते का नाही म्हणतो, आम्ही मेल्यावर वाढते का हो म्हणतो. शेतकरी मारतो का? शेतकरी माझा सुखाचा होदी, घराघरात गोकुळ होदी, गावात रामराज्य येऊ दी. काय नंदीची कमाल. नंदी गेला गोकुळ, याने मारला कंस वैरी, जरासंधाची केली भवरी, तुझं नंदी निघाला. नंदी गेला लंकापुरी, याने मारला रावण वैरी, तुझं नंदी निघाला. नंदी गेला पंढरपुरी, नामदेवाची पहिली पायरी, तुझं नंदी.